तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बनवायचे आहे शेंगदाणा चिक्की. तर मित्रांनो, ही चिक्की कशी बनवायची गुळामध्ये तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला सुद्धा मित्रांनो गुळामध्ये चिक्की अगदी सोप्या पद्धतीने बनवता येईल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही थोडा स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तर चला मित्रांनो, आपण आता गुळाची चिक्की बनवायला करूया सुरुवात. तर मित्रांनो, शेंगदाणे भाजायला आपण कढई ठेवलेली आहे. तर कढईमध्ये आता शेंगदाणे भाजून घेऊ. तर एवढी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर आता हे शेंगदाणे लाल कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, शेंगदाणे भाजलेले आहेत, तर ते आता कढईमध्ये काढून घेणार आहोत गार व्हायला. तर आता हे गार झाल्यानंतर ते आपल्याला त्याचे टरफलं काढायचे आहेत. आता आमचे शेंगदाणे भाजून झालेले आहेत आणि शेंगदाणे भाजून झाल्यानंतर आता गूळ आम्ही बारीक करून घेणार आहोत. तर एक वाटी शेंगदाण्यासाठी मित्रांनो येथे आम्ही अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. तर गूळ एकदम बारीक कापून ठेवलेला आहे आणि आता हे शेंगदाणे त्याचे टरफलं काढायचे आहेत. तर मित्रांनो, टरफलं काढल्यावर आपली चिक्की चांगली तयार होईल. तर आता लगेच येथे कढईमध्ये पाक बनवायला ठेवायचा आहे गुळाचा. तर आधी आपण हे शेंगदाणे चोळून घेऊ आणि त्यानंतर मित्रांनो मिक्सरमध्ये बारीक करायचे आहेत किंवा आपण खलबत्त्यामध्ये कुटू सुद्धा शकतो. तर मित्रांनो, आता लगेच आम्ही पाक बनवायला ठेवणार आहोत कढईमध्ये. तर अर्धा वाटी कापून ठेवलेल्या गुळाचा पाक बनवायचा आहे आता. तर गूळ टाकलेलं आहे कढईमध्ये आणि त्यामध्ये आता टाकायचं आहे पाणी. थोडंच पाणी टाकायचं आहे पाक बनवण्यासाठी. तर एवढं पाणी टाकलेलं आहे. तर आता हे आपण थोडा वेळ उकळून घेऊ. तर आता पाक उकळलेला आहे. तर हा पाक अजून आपल्याला थोडा वेळ उकळून घ्यायचा आहे. तर बघू शकता मित्रांनो, असा आपल्याला पाक तयार करायचा आहे. तर पाक तयार झालेला आहे. तर शेंगदाणे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहेत आम्ही. तर शेंगदाण्याचा कूट आता पाकामध्ये लगेच टाकायचा आहे.
शेंगदाण्याचा कूट यामध्ये टाकलेला आहे. तर आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, असं हलवून घ्यायचं आपल्याला चांगलं. तर आता हे मिश्रण असंच आपल्याला बरंच टाईम हलवीत राहायचं आहे, चांगलं घट्ट होईपर्यंत हे असंच हलवून घ्यायचं आहे. तर आता घट्ट होत आलेलं आहे हे मिश्रण. तर आता मिश्रण चांगलं मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपल्याला कागदावरती चिक्की तयार करायची आहे. तर एका मित्रांनो परातीवरती आम्ही एक कागद आथरलेला आहे. तर या कागदावरती आता हे मिश्रण ठेवायचं आहे. तर हे मिश्रण आता या कागदावरती काढायचं आहे. तर हे सगळं मिश्रण आता कागदावरती काढून घ्यायचं आहे. मित्रांनो हे मिश्रण थोडं पातळ असतानाच आपल्याला कागदावरती काढायचं आहे. तर हे सगळं मिश्रण काढून घेतलेलं आहे कागदावरती. तर हे थोडं आता पसरवून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण पसरवून झाल्यानंतर मित्रांनो त्यावरती दुसरा एक कागद ठेवायचा आहे. तर त्यावरती दुसरा कागद ठेवल्यानंतर आता आपल्याला लाटण्याच्या साहाय्याने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आपण जशी चपाती बनवतो तसं आपल्याला लाटायचं आहे हे मिश्रण. तर हे मिश्रण असं आपल्याला हळूहळू एकदम लाटून घ्यायचं आहे, म्हणजे चिक्की चांगली तयार होते मित्रांनो. तर मित्रांनो अशा कागदामध्ये चिक्की बनवल्यास खूप भारी अशी तयार होते. आम्ही आता हे मिश्रण लाटून घेणार आहोत चांगलं. तर मित्रांनो बघू शकता चिक्की खूप मोठी तयार झालेली आहे. तर हे लाटून झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला कागद काढून घ्यायचा आहे एक बाजूचा. तर वरचा कागद आता काढून घ्यायचा आहे, म्हणजे चिक्की लवकर गार होईल. तर खूप भारी बघू शकता एकदम चोपडी तयार झालेली आहे. तर खूप भारी मित्रांनो कागदावरती चिक्की बनवता येते. तर हे आता थोडा वेळ गार व्हायला ठेवणार आहोत आम्ही. हे चिक्की आता थोडी गार झाल्यानंतर त्याला काप टाकायचे आहेत आपल्याला. तर काप घालून घ्यायचे आहेत, चिक्कीच्या आकाराचे काप घालायचे आहेत. तर असे आपल्याला काप टाकायचे आहेत गार व्हायच्या आधीच.
तर हे काप असेच आता सगळे याला टाकून घ्यायचे आहेत. असे काप घातलेले आहेत. तर आता हे सुकल्यानंतर एकदम कडक अशी चिक्की तयार होईल. तर बघू शकता चिक्कीच्या आकाराचे असे काप घातलेले आहेत आम्ही. तर मित्रांनो बघू शकता सुकलेले आहे. तर अजून बराच वेळ सुकल्यानंतर ही चांगली चिक्की तयार होईल.
तर मित्रांनो अशा प्रकारे आपण चुलीवरती शेंगदाणा चिक्की बनवू शकतो. तर मित्रांनो हा चिक्कीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडल्यास या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि या चॅनलला मित्रांनो तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आमचे असेच नवनवीन रेसिपी व्हिडिओ पाहण्यासाठी. तर चला मित्रांनो पुन्हा भेटूया असेच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये.